नमस्कार मित्रांनो, मी इंदापूरवरून पिऊ बोलत आहे आणि अचानकपणे मी बस्ती करत असताना मला सिग्नलवरती सचिन सर भेटलेले आहे. त्यांना भेटून खूप मला आनंद झाला, नाही का. ते आमच्या समाजावर एवढं मोठं कार्य करतात आणि त्यांनी आमच्या समाजासाठी खूप लढत आहे. मला आनंद झाला. सचिन सरांना मी खूप दिवसापासून भेटायचा प्रयत्न करत होते, पण सचिन सर मला भेटले नाही. पण समक्ष मला आज समक्ष सचिन सर मला आज मी ज्यावेळेस सिग्नलवर पैसे मागत होते त्यावेळेस सचिन सर मला भेटले. त्यावेळेस भेटून मला खूप आनंद झाला की सर मला ओळखू शकले नाही तो बट कोण आहे, पण सरांना मी स्वतःहून ओळखलं की सर तुम्ही सचिन सर आहे ना. सर मला म्हणले ओके, मी सचिन सरच आहे. त्यांना भेटून मला खूप आनंद झाला. यांना म्हणजे भेटण्याचा अर्थ असा होता की खूप दिवसापासून मी त्यांना भेटायचा प्रयत्न करत होते सचिन सरांना, ते सचिन सर मला भेटतच नव्हते. पण मग आज कालांतराने मी ज्यावेळेस हवेवरती पैसे मागत होते त्यावेळेस सर मला भेटले आणि मला खूप आनंद झाला, नाही का. असं वाटलं मला की या जीवनामध्ये काहीतरी आपण कमवलेली व्यक्ती, आपल्या समाजासाठी एवढं मोठं कार्य करणारी व्यक्ती आज समक्ष आपल्याला भेटत आहे, याच्याविषयी मला खूप आनंद झाला.